दिवसाची सुरुवात छान झाली ना की मग हळूहळू दिवस पूर्ण असा छान मस्त जातो. आणि आज आहे संडे, म्हटलं दिवसाची सुरुवात जी आहे ती मस्त अशी करूया, तेही देवांच्या गाण्यांपासून. म्हणून सकाळी सकाळी इथे देवांचे गाणे लावले आणि मग हळूहळू त्या म्हणजे हिंदी गाणे, marathi गाणे यामध्ये शिफ्ट होणार आहे, पण सुरुवात छान झाली आहे. तर चला मग welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान मस्त असणार. हा एवढा पसारा ना, हा म्हणजे इथे जेव्हापासून TV unit केलं आहे ना, म्हणजे 8 ते 10 दिवस हे TV unit मस्त छान नीटनेटकं ठेवलेलं होतं. मला जे पाहिजे होतं त्याच एक दोन वस्तू ज्या होत्या त्या त्याच्यावर होत्या, पण हळूहळू पियाने सगळा कब्जा केला आहे. आणि याची स्टोरी मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केली आहे की कसं तिने एक एक ड्रायव्हर करता करता चारही ड्रायव्हर तिने घेऊन घेतले आणि ते पण आता तिला कमी पडायला लागले, म्हणून वरही भरपूर पसारा असतो. पण म्हटलं संडेचा दिवस आहे, निवांत सोफ्यावर बसणं होतं, काय होतं, तर मग थोडं व्यवस्थित ऑर्गनाईज घर असलं, ज्या रूममध्ये आपण जास्त काळ थांबत असतो त्याच्या समोरचं असं छान दिसलं की मनालाही प्रसन्नता वाटते, म्हणून क्लीन करायला घेतलं. तर बघा इथे कालच्या दिवशी एवढा त्रास देऊन देऊन तिने हा फॅन बनवला आहे ना, म्हणजे फॅन तर तिच्या फ्रेंडच्या घरी जाऊन ती बनवून आली होती, पण तो फिरत काही नव्हता. त्यासाठी ती माझं एवढं डोकं खात होती. म्हणजे त्याच्यामध्ये मोड्स पण आहेत, फर्स्ट सेकंड थर्ड, तुम्हाला स्पीड कसा पाहिजे, पण तो काही व्यवस्थित फिरलाच नाही. आणि तरीही तिने जपून ठेवला आहे की म्हणजे होप्स आहेत तिला की कधीतरी जे आहे मला काहीतरी आयडिया सुचेल आणि ती जो आहे तो फॅन फिरायला लागेल. तर अशा पद्धतीने बऱ्याचशा गोष्टी ती बनवत असते आणि बराचसा म्हणजे म्हणायला गेलं तर कचराच करत असते ती, इतकं काही काही बनवत असते. मी जर तुम्हाला दाखवायचं म्हटलं ना, दररोजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एक एक गोष्टी दाखवू शकते, एवढ्या गोष्टी ती क्राफ्टमध्ये बनवत असते. सध्या तिला कलरिंगमध्ये पण थोडा इंटरेस्ट येतोय आणि हा कंटिन्यू राहायला पाहिजे, जेणेकरून आता व्हॅकेशन स्टार्ट होणार आहे, त्यामुळे हा इंटरेस्ट थोडा कंटिन्यू राहिला तर मग मलाही बरं राहील, कारण पूर्ण 1 महिन्याचं व्हॅकेशन असणार आहे. आणि बरेचसे म्हणजे जे काही सोसायटीतले मित्रमैत्रिणी असतात ते पण गावाला जातात, तर मग मुलं एकटेच पडले की मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या काही ना काही इंटरेस्टिंग गोष्टी त्यांच्या माइंडमध्ये असल्या पाहिजे की हे करू ते करू, म्हणजे आपलाही जो दिवस असतो तो छान जातो. इथे मी बाल्कनी सकाळी सकाळी क्लीन करून घेते, कारण भरपूर धूळ जी असते ती माझी येत असते, काही बाहेरून येते, तर हवा आली तर काही माझ्या कुंड्यांमधूनच माती उडून जी असते ती बाल्कनी आणि मग नंतर पुढच्या रूममध्ये येत असते, म्हणून म्हटलं क्लिनिंग करूया. आणि तुम्हाला आता माझ्या बाल्कनीचा मस्त आणि शॉर्टकट असा टूर देते. भरपूर अशी मोगऱ्याला फुलं येत आहे आणि मी जितके दिवस फुलं येतील ना मी तुम्हाला दाखवतच राहणार आहे, कारण मोगरा असा असतो ना की म्हणजे त्याचं आपण नाव पण घेतलं ना की आपल्याला तो मोगऱ्याचा जो मस्त असा सुगंध असतो ना तो यायला लागतो. इतकं छान आणि खरंच खूपच छान. मला मी घेतलं, मला घ्यायचं नव्हतं, मी घेतलं त्याला कसं बसं, पण घेतल्यानंतर मला आता खरंच आनंद होतो. त्याला जशी फुलं येतात, मस्त सुगंध येतो, छान वाटतं तेव्हा. आणि अलामंडा तर जसा जणू काही बहरतोय तो, इतकी फ्लावर्स त्याला येत आहे. बिचाऱ्याला बांधण्यासाठी पण मला वेळ नाही आहे. म्हणजे वेल आहे तो, जरा व्यवस्थित असं बांधून ठेवला ना, म्हणजे एवढा खूप असं पटपट वर जात नाही, थोडा स्लो जातो. तशी कुंडी वगैरे त्याला मोठी पाहिजे, पण माझी काही एवढी मोठी कुंडी नाही, एक बकेट होती त्यामध्येच मी त्याला लावलेला आहे. पण सध्या त्याला भरपूर फ्लावरिंग होते. आणि आता TV unit आवरून झालं होतं, तर म्हटलं हे पण सगळं आवरून घेऊया. सुट्टीच्या दिवशी किंवा असं म्हणायला हरकत नाही की जेव्हा कधी पिया घरी असते आणि ती काही बिझी नसली दुसऱ्या कुठल्या गोष्टींमध्ये, तर मग आमचा सोफा असा कधीच दिसणार नाही, तो नेहमी अस्ताव्यस्त असतो. मी अजून काही जे आहेत मला म्हणजे सोफ्याचे कवर वगैरे मागवायचे, मला मागे कमेंट्स पण आल्या होत्या आणि मी पण प्लॅन करते, लवकरच मागवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. ही कालची थोडी शॉपिंग आहे आणि तुम्हाला माहितीच आहे मी काय काय घेतलं, त्या व्यतिरिक्त ग्रोसरीमध्ये काय काय घेतलं. एवढं म्हणजे असं काही खूप जास्त नव्हतं, पण दोन गोष्टी ज्या होत्या त्या अजिबात लिस्टमध्ये नव्हत्या की घ्यायच्या असं, पण दिसल्या आणि म्हटलं चला घेऊयात मग. तर स्टीलच्या काही प्लेट्स होत्या आणि मी नेहमी ना म्हणजे मी त्याच दिवशी सामान रचून दिला, म्हणजे ग्रोसरी सगळी मी ऑर्गनाईज करून दिली तर ठीक आहे, दुसऱ्या दिवशी जरी राहिली ना तरी पण मी बिल सांभाळून ठेवते आणि पूर्ण व्यवस्थित चेक करते मी की जो जो सामान आपण घेतला आहे त्याचे रेट्स व्यवस्थित आहे का. तसं तर काउंटरला जाऊन मी त्यांच्या त्या स्क्रीनवर बघत असते की ओके एवढी प्राईस आहे, मग एवढी आली की नाही, पण तरी एक क्रॉस चेकिंग म्हणून म्हणजे सवय झाली माझी. आणि असं म्हणू शकतात की म्हणजे एक स्मार्ट गृहिणी किंवा थोडासा असा कंजूसपणा किंवा सगळं नीटनेटकं चेक करण्याची आपल्याला थोडी सवय असली पाहिजे, कारण असं काही झालं तर आपण पुढच्या वेळेस लक्षात ठेवतो आणि मग तिथे आपण जे आहे तिथेच आपण पर्टिक्युलर लक्ष ठेवून जे आहे एक्स्ट्राचे पैसे जायला नको असं सगळं बघत असतो. कारण बऱ्याच वेळा लेबल लावलेलं असतं ऑफरचं, पण जेव्हा आपण बिल करतो तेव्हा त्याच्यावर ऑफरच नसते. सो अशा काही गोष्टी घडतात. सो माझ्यासोबत झालं आहे म्हणून तेव्हापासून मी लक्षात ठेवते, मी बिल नेहमी चेक करते. आणि तुम्हाला थोड्या वेळापूर्वी जे होतं मी दाखवत होती त्या प्लेट्स घेतलेल्या आहेत, खूप दणकट होत्या मस्त आणि 40% ऑफ होतं त्यांच्यावर. तर काहीतरी मला आता लक्षात नाही की तिची प्राईज आहे ती एका प्लेटची, पण दणकट आहे छान. तर मग त्या प्लेट्स घेतल्या. आणि जे सोप डिस्पेन्सर तुम्ही बघितलं ना तर ते एक घेतलेलं आहे, ते ऑफरमध्ये होतं, 65 रुपयाचं मिळालं मला ते. आणि कालच्या दिवशी मी तुमच्यासोबत साबुदाण्याची जी गोष्ट करत होती, तर मी जे छोटे छोटे साबुदाणे येतात ना त्यांची गोष्ट करत होती, पण मला बरेच त्याच्यावर पण कमेंट्स आल्या. तसे मला जे जाडवाले साबुदाणे असतात ना ते खूप छान पद्धतीने बनवता येतात, पण हे बारीकवाले आता सेकंड टाईम बनवते. सो दाखवेलच मी तुम्हाला कसे काय बनले म्हणून. पण पियाचं खूप चाललं होतं, म्हणजे तिचं माझं असं म्हणणं होतं की लवकर उठलोय तर मस्त साबुदाण्याचा ब्रेकफास्ट करूया खिचडीचा, पण नाही, तिचं चाललं होतं नाही नाही माझी एक्झाम सुरू होते, आधी मला शिकव तू आणि मग त्यानंतर तुला जे करायचं आहे तू ते कर. आणि जर मुलांचं एखादी गोष्ट डोक्यात बसली आणि आपण नाही केली तर मग आपलं कामही व्यवस्थित करू देत नाही ते आपल्याला. त्यांचं पूर्ण तेवढा वेळ किरकिर किरकिर चालूच असतं. त्यापेक्षा म्हटलं 15 मिनटं उशीर झाला मला चालतोय, असंही लवकर उठलोय आपण. सो तिला आधी मी थोडं शिकवून घेतलं आणि मग त्याच्यानंतर मी आता ब्रेकफास्ट बनवायला सुरुवात करते.
फायनली दुसऱ्यांदामध्ये म्हणजे मला एवढा तरी अंदाज आला आहे की हा साबुदाणा कशा पद्धतीने भिजवला पाहिजे. तर मी सकाळी उठली ना तेव्हाच मी त्याला भिजवला होता आणि जशा तुमच्या कमेंट्स आल्या होत्या की त्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, तसंच सगळं केलं होतं. आणि म्हणजे पहिल्या जेव्हा महाशिवरात्रीला बनवला ना त्याच्यापेक्षा तर भरपूरच म्हणजे कितीतरी पटीने छान बनलेला होता. अगदी म्हणजे असा थोडा मोकळाच होता, शेवटी शेवटी थोडासा चिपकायला लागला होता. मी गॅस बंद केला कारण पूर्ण कुक झाला होता तो. पण thank you so much, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार, तुम्ही एवढ्या कमेंट्स दिल्या आणि त्यामुळे मला समजलं की हा कशा पद्धतीने जो आहे भिजवायचा आहे वगैरे वगैरे. सो हे पण आता मी शिकली आणि जेव्हा थर्ड टाईम बनवेल ना तेव्हा त्याच्यापेक्षा अजून छान बनवेल. आणि त्यानंतर चहा वगैरे घेतली आम्ही. पियाला पाहिजे होता की तिला तूप लावून जो ब्रेड असतो ना असं शेकून घेतलेला, थोडा क्रिस्पी होतो ना तसा तिला ब्रेड पाहिजे होता, तोही तिला बनवून दिला. आणि त्यानंतर आता म्हटलं चला भांडी वगैरे सगळी सकाळची वॉश करून घेऊयात. आणि नवीन गोष्टींची एक्साइटमेंट काही नवीन सांगण्यासारखी नाही. गोष्ट छोटी असो म्हणजे वस्तू छोटी असो किंवा मोठी असो, आपल्याला त्याला यूज करण्याची एक्साइटमेंट तर असतेच. चला म्हटलं हे सोप डिस्पेन्सरमध्ये पण मस्त जे आहे हँडवॉश लिक्विड वगैरे टाकून घेऊया. चालतंय कसं चालतंय ते पण चेक करून घेऊया. ते काचेचं आहे, त्यामुळे मी त्याला बाथरूममध्ये ठेवण्यासाठी घेतलं आहे, पण बघत होती की मी इथेही फ्युचरमध्ये वाटलं तर त्याला ठेवून घेऊ शकते. म्हणजे स्वस्तात मिळालं ना तर याचा आनंद अजूनच खूप जास्त असतो. आणि ह्या प्लेट्स पण मी आता क्लीन करून घेते. लकीली त्यांच्यावर जे स्टिकर होतं ना ते खूप इझिली निघून गेलं. नाही निघालं ना तर आपण जे नेलपेंट रिमूव्हर असतं ना त्याच्यानेही खूप इझिली निघून जातं. मग तुम्ही प्लास्टिक असू द्या, ग्लासची बॉटल काहीही असू द्या, त्यावरचं खूप लवकर निघतं. ते सगळं किचनचं व्यवस्थित आवरून झाल्यानंतर मी आता इथे माझी अजून एक आवडती गोष्ट जी आहे ती करण्यासाठी आलेली आहे. म्हणजे हे जे कर्टन आहेत ना हे मी डीमार्टमधून घेतले होते, पण घेताना म्हणजे असा विचार केला होता की असेच म्हणजे एक नॉर्मल कलरचं घेऊया, जेणेकरून जेव्हाही म्हणजे कधी मला फर्निचर करायचं असेल किंवा भिंतींना कलर करायचा असेल तेव्हा हे कर्टन लगेच चेंज करण्याची गरज नको पडायला. आणि बघा तसंच झालं, जेव्हा मी म्हणजे फर्निचर तर मी पूर्ण व्हाईटच केलेलं आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही त्याचा, पण भिंतीला जेव्हा मी हा वॉलपेपर लावून घेतला म्हणजे ॲक्वा कलरचा जो आहे ना तसा वॉलपेपर आहे हा, आणि त्यासोबत मिळतं जुळतं असंच म्हटलं घ्यावं मग. आणि हे कर्टन म्हणजे दिसत होतं एवढं, पण म्हटलं आता आपण घेऊ शकतो तर का नाही. आणि शेवटी आपण जेव्हा घर घेत असतो म्हणजे घर घेण्याचा विचार करतो तेव्हापासून म्हणजे मला तरी वाटतं की बायकांच्या तरी मनात असं चाललेलं असतं की आपण असं घर घेऊ, मग त्याला आपण असं हे करू, त्याच्यात ह्या वस्तू पाहिजे, त्या वस्तू पाहिजे. कितीतरी वर्ष तर आपण लग्नानंतर वाट बघत असतो की आपलं घर होईल आणि मग आपण त्यासाठी पैसे जमा करतो. बऱ्याच वेळा आपण काही घ्यायचं असलं तर जाऊ दे, भाड्याच्या घरात राहतोय मग कायच घ्यायचं असं म्हणून पण आपण गोष्टी असं म्हणजे घेत नाही आपण वस्तू. आणि मग घेतल्यानंतर पण बऱ्याच गोष्टींचा प्रॉब्लेम येतो. पण जेव्हा ह्या गोष्टी आपल्या हळूहळू पूर्ण व्हायला लागतात, मग त्या स्वतःच्या मेहनतीमधून असो किंवा मग आपल्या फॅमिलीच्या सपोर्टमधून असो, काहीही म्हणा तुम्ही, पण जेव्हा ह्या हळूहळू गोष्टी पूर्ण होतात ना त्याचा आनंद खरंच खूप जास्त असतो. म्हणजे माझं आता असं झालं आहे की मी खूप काही घेऊ शकते पण मी अजिबात घेत नाही. मला असं वाटतं की थोड्या थोड्या गोष्टी ज्या वस्तू आहेत त्या घेतल्या पाहिजे आणि एक एक गोष्टीचा जो आनंद आहे तो पूर्ण घेतल्यानंतर मग दुसरी दुसरी वस्तू घ्यायची आणि मग तिचाही आनंद घ्यायचा. आणि मी स्टार्टिंगपासून अशीच आहे, म्हणजे खूप दूरचा विचार करून जे आहे ना माझं सगळं चाललेलं असतं. मी अचानक डिसिजन घेऊन अचानक काहीच करत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे वस्तू घेण्याच्या बाबतीत तर अजिबात नाही. आणि बघा इथे तुम्ही माझा आनंद बघू शकतात. पियाही खूप जास्त आनंदी झाली होती, कारण लागल्यानंतर ना म्हणजे थोडा असा छान लूक येत होता आणि कितीतरी म्हणजे घर घेतल्यापासून ते एकच कर्टन आम्ही जे होतं ते इथे बेडरूममध्ये लावलं होतं, त्यामुळे चेंज झाल्यानंतर तर खूपच छान वाटायला लागलेलं आहे बेडरूम पूर्ण. मला माहीत नाही मी असा छोट्या छोट्या वस्तूंमधला जो आनंद तुमच्यासोबत शेअर करत असते, म्हणजे असं होतं ना की काय ही छोटीशी गोष्ट घेतली आणि एवढे आनंदी होते, शेअर करते, पण मी अशीच आहे म्हणजे. आणि मला असं वाटतं की आपण अशाच लोकांना बघत असतो जे आपल्यासारखे असतात किंवा त्यांचे जे काही वागणं असतं ते आपल्यासारखं असतं किंवा त्यांचं वागणं आपल्याला आवडतं म्हणून आपण त्यांना बघणं प्रेफर करत असतो. त्यामुळे मला वाटते की मी जे काही तुमच्यासोबत आनंद असो, ज्या काही गोष्टी शेअर करते ते तुम्हालाही आवडतच असेल. आणि कारण बायकांचं तर असंच असतं की म्हणजे घरासाठी काही वस्तू घेतली तर मग काही विचारूच नका. म्हणजे आपल्याकडे दोन कपडे कमी असतील चालतील, पण माझं घर जे आहे ते नीटनेटकं राहिलं पाहिजे, त्यामध्ये ज्या वस्तू पाहिजे त्या एक एक करून येत आहे, तर यापेक्षा मोठा आनंद काही नसतो. चला आता मी इथे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आज शेवगाच्या शेंगा बनवायच्या आहे. बऱ्याच दिवसापासून काही भाजी केलेलीच नव्हती, त्यामुळे मस्त मसाला प्रिपेअर इथे केलेला होता. कांदा टमॅटो जे आहे तसं तो सगळा मसाला मी प्रिपेअर केला आणि इथे कुकरमध्ये आधी त्यांना शिजवून घेते, म्हणजे एक शिटी द्यायची फक्त. कुकरमध्ये थोडंसं तेल घातलेलं होतं, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिंग घातला आणि ह्या ज्या शेंगा असतात वॉश करून त्यामध्ये घालायच्या, म्हणजे आणि थोडं म्हणजे उकडून जातील एवढं त्यामध्ये पाणी घालायचं आणि त्यांच्या चवीपुरतं मीठ घालायचं. एवढा शिजल्यानंतर पण तुम्ही डायरेक्ट खाऊ शकतात किंवा लहान बाळ असेल तुमच्या घरामध्ये तर तुम्ही याचंही सूप अशा पद्धतीने बनवून जे आहे ते मुलाला देऊ शकतात, कारण या शेंगा भरपूर जास्त हेल्दी असतात. आणि म्हणजे आता माझ्या पप्पांना पण जेव्हा आता त्यांचं पायाचं असं झालं फ्रॅक्चर वगैरे, तर डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही शेवगाच्या शेंगा वगैरे खा म्हणून. तसं आपल्यालाही माहीत असतं, पण जेव्हा डॉक्टर आपल्याला सांगतात ना, आपण त्या गोष्टीवर जास्त फोकस करत असतो. सो बघा, आपण आपल्या डाएटमध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत त्या इन्क्लूड केल्या पाहिजे. प्रत्येक वेळा म्हणजे मसाला नको असेल, कारण उन्हाळा असला की आपल्याला नको वाटतं मसाल्याचा जास्त पदार्थ खायला, तर आपण सूप बनवू शकतो किंवा अशी नॉर्मल भाजी जी आहे कूट वगैरे टाकून जास्त मसाला न यूज करता तसंही बनवून घेऊ शकतो. तर मी इथे मसाला बनवताना कांदा टमॅटो वगैरे भाजून घेतला होता, अद्रक लसूण आणि त्यामध्ये जे आहे थोडं खोबऱ्याचं कूट वगैरे टाकून सगळे सुके मसाले मिक्सरच्या भांड्यात टाकून पेस्ट बनवून घेतली आणि ती परतायला ठेवलेली आहे. थोडा राईस पण लावते मी आणि सोबत ही माझी कंजूशी चाललेली आहे. म्हणजे प्रत्येक बाईने मला असं वाटतं की जर ग्रोथ पाहिजे, कारण एक एक रुपया करून करूनच आपल्याकडे जे असतात ते पैसे जमा होतात असं मला वाटतं आणि मी अजूनही तशीच आहे. सो मी इथे तुपाचं ह्या जो डब्बा होता, जार होता, तर त्याच्यातलं पूर्ण तूप काढण्यासाठी भिजलेलं पीठच मी त्यामध्ये टाकून पूर्ण असं त्याला क्लीन करून घेतलं. म्हटलं तुपाचा एकही थेंब वेस्टेज जायला नको, कारण मला ती जी बरणी होती ती वॉश करून घ्यायची होती, म्हणजे पुढचं तूप त्यामध्ये मला भरता येईल. हा जो वेळ पिया घालवते हा प्रोडक्टिव्ह आहे की नाही मला माहीत नाही, पण पियाच्या पप्पांनी तिला हे काम दिलं होतं की उगाच TV mobile बघण्यापेक्षा ही जी आहे ना म्हणजे कूलरची ही जाळी आहे, ती जाळी तिला काढून दिली आणि सांगितलं की क्लीन करत बस जोवर स्वयंपाक होतो, म्हणजे TV आणि मोबाईल ती बघणार नाही. आणि ती खरंच अर्धा तासभर ही जाळी जी होती ना क्लीन करत बसली होती मस्त. सो अशी छोटी छोटी चांगली चांगली कामं आपण मुलांना देऊ शकतो, जेणेकरून त्यांचाही टाईम जो आहे तो, स्क्रीन टाईम जो आहे तो कमी होईल. आणि भाजी तुम्ही बघितली असेल, खूपच छान झालेली होती, मस्त टेस्टी, खूप दिवसानंतर खाल्ली म्हणून तिचा आनंदच काहीतरी वेगळा होता. आणि पियासाठी ना एक सँडल मागवलेली आहे. म्हणजे तिची गोष्ट अशी झाली आहे ना की घेऊयात घेऊयात करत करत बरेच 2-3 महिने निघून गेले आणि आता अक्षरशः पाहिजेच आहे अशी गोष्ट झाली आहे तिला. नॉर्मल चप्पल जी आहे ना ती कुठेही जाताना प्रेफर करते की नॉर्मल चप्पल घालूया, आणि जे शूज ती घालते ना ते खूपच तिला म्हणजे असे कमी असं छोटे पडायला लागले, म्हणून ही फ्लिपकार्टवरून जी होती ना ही सँडल मागवलेली होती. 800 रुपयाला ही मिळाली मला आणि हिची क्वालिटी एक नंबर आहे. पण गोष्ट अशी झाली की पियाला ना म्हणजे साईजमध्ये मोठी होत होती, म्हणजे मी मागवताना तिला तिच्या साईजपेक्षा थोडी मोठीच मागवली. मला वाटलं म्हटलं बघूयात आणि नंतर राहिलं तर मग आपण रिप्लेस करून साईज छोटी वगैरे मागवून घेऊ शकतो. पण गोष्ट अशी की यामध्ये त्याच्यापेक्षा कमी साईज जी आहे अवेलेबलच नाही आहे. म्हणजे तुम्हाला जे आता बघताना ही सँडल आवडली असेल, मी प्रोडक्ट टॅग करणार आहे कारण मला खूप जास्त आवडली. म्हणजे मी तर आता रिटर्न करते, पण अजून 1-2 वर्षानंतर मी ही सेम सँडल पियासाठी मागवणार आहे. खूपच मस्त आहे. तुमची मुलगी पियापेक्षा 1-2 वर्षांनी मोठी असेल तर तुम्ही नक्कीच मागवून घेऊ शकतात, कारण याच्यापेक्षा लहान साईज यामध्ये अवेलेबल नाही आहे. काल मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं ह्या ज्या स्पाइसच्या ह्या ज्या छोट्या छोट्या बॉटल आहेत ह्या आम्ही वॉश करून घेतल्या होत्या आणि म्हटलं चला जे आहे ना यांच्यामध्ये मस्त जे काही भरायचं आहे ते सगळं भरून घेऊया. तर मी असं पेपरचा जो असतो ना असा कोन बनवून घेतलेला आहे स्टॅपलर पिन लावून वगैरे, कारण माझ्याकडे असं टाकण्यासाठी काही नाही आहे आणि चम्मचने वगैरे टाकलं मसाले वगैरे तरी ते खाली सांडतीलच. तर मी असा कोन बनवून घेतला पेपरचा आणि आता त्याच्यामधून टाकून म्हणजे इझी होऊन जातं. आपल्याकडे असं म्हणजे तेलच्या बॉटल वगैरे सोबत किंवा ह्या बॉटलचा सेट वगैरे पण घेतो ना, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, तसं आपण घेताना सुद्धा मिळतं त्यासोबत. पण मी नॉर्मल असंच मागवलेलं होतं. सो खूपच म्हणजे असं मला वाटतं ना की युजफुल गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी काही आपल्याला लगेच सगळ्या मिळत नाही. हळूहळू जे असते सगळ्या गोष्टींचा बजेट बघावा लागतो, सेविंग करावी लागते आणि मग हळूहळू आपल्या ज्या काही विशलिस्ट असतात त्या कंप्लीट होतात. जसं सकाळी माझं कर्टनचं एक स्वप्न होतं ते पूर्ण झालं आणि आता ह्या बॉटल्स पण हळूहळू करून जमा झाल्या आहेत माझ्याकडे बऱ्याचशा. आणि एक छान मस्त अशी किचनची ट्रॉली माझी भरली ना की तुमच्यासोबत शेअर करेल मी की कशी दिसते असं म्हणून. तर मी एक एक करून यांच्यामध्ये जवळजवळ म्हणजे शोप भरलेली आहे, चाट मसाला आहे, परत जे काही मी 2-3 प्रकारचे मसाले यूज करते ते सगळे भरून घेतलेले आहेत. चिया सीड होते माझ्याकडे, ते पण मी त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. परत आपलं ते आमचूर पावडर असतं, म्हणजे अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. ओवा असतील त्या पण आपण यामध्ये भरून घेऊ शकतो. माझ्याकडे पोह्याचा मसाला आहे, तो पण मी यामध्ये टाकून घेतला आहे. म्हणजे असं छोट्या छोट्या गोष्टी असल्या हँडी की प्रत्येक वेळा आपल्याला म्हणजे चम्मच घेऊन टाकण्याची गरज पडत नाही. नुसतंच झाकण ओपन केलं की आपण ॲज अ मिठाचा डब्बा असतो तसं आपण यूज करून घेऊ शकतो. आणि त्यामध्ये दोघंही ऑप्शन असतात की तुम्ही म्हणजे तुम्हाला त्या होलमधून काही पाहिजे की तुम्हाला डायरेक्ट काही ओतून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने. सो दोघंही पद्धतीने आपण यूज करून घेऊ शकतो. म्हटलं चला 1-2 दिवस जे आहे ना अशा इथे ठेवून देते यांना ह्या वुडनच्या रॅकवर, दिसायला खूपच छान दिसत होत्या. म्हटलं एक दिवस तरी राहूच देईल, इथे ठेवायला काही हरकत नाही आहे. पण गोष्ट अशी होईल की जेव्हा फोडणी वगैरे देईल ना तेव्हा त्यांच्यावर खूप जास्त ती वाफ बसेल आणि मग क्लिनिंगला अजून मला जास्त तामझाम करावा लागेल, म्हणून 1-2 दिवस ठेवते आणि मग नंतर ट्रॉलीत ठेवून देईल. पण छान दिसतंय ना खूप. उन्हाळ्यात एकमेव थंड असं कुठलं फिरण्याचं ठिकाण असेल तर मला असं वाटतं की ते मॉलच आहे. कालच्या दिवशी ही गरज होती म्हणजे जायची, म्हणून आम्ही झुडिओला गेलो होतो. पण आज अजिबात गरज नव्हती इथे मिस्टर DIYला यायला. मला काहीच घ्यायचं नाही आहे, पण म्हटलं असंच जाऊया. आणि पियाचं चाललं होतं की मम्मा माझा कोंब तुटला आहे, मला कोंब घ्यायचा आहे. त्या एका कोंबसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि मग तिने 1-2 बेल्ट्स वगैरे पण छान मिळाले मला, म्हणून घेऊन घेतले. अदरवाईज दुसरं काही जास्त घेतलंच नाही, पण दाखवेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये की काय घेतलं आहे असं. पण छान गेलं तेवढं 1-1.5 तास मस्त ACमध्ये छान थंड हवेत निघालेला आहे. तुम्हीही माझ्यासारखा असा विचार करतात का मला कमेंटमधून नक्कीच सांगा. चला आता पिया तर स्टेशनरीमध्ये अटकली, इथून काही लवकर निघणार नाही. चला मग मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.